नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बावीस जानेवारी, वार सोमवार आणि आज अयोध्येत श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आहे तर तो आज पार पडणार आहे. तर या दिवशी आपल्याला घरामध्ये दिवाळी साजरी करायची आहे, घरामध्ये पूजा करायची आहे. तर ही पूजा जी आहे तर ती कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, या पूजेचा शुभ मुहूर्त हा कोणता आहे, सोबतच या दिवशी कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत, एक अतिशय उच्च कोटीची सेवा तुम्हाला सांगणार आहे. या एका स्तोत्राचं आपल्या घरामध्ये पठण करायचं आहे, यामुळे नक्कीच या दिवसाचं आपल्याला संपूर्ण फळ हे प्राप्त होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस हे आल्याशिवाय राहणार नाही. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अयोध्यामध्ये मंदिरात प्राणप्रतिष्ठा पूजा जी आहे तर ती एकूण पाच तास चालणार आहे आणि या प्राणप्रतिष्ठेसाठी फक्त अठ्ठेचाळीस सेकंदाचाच मुहूर्त हा असणार आहे. सकाळी बघा, आज सकाळी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनंतर ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत या दरम्यानचा जो वेळ असणार आहे हा एकूण चौऱ्याऐंशी सेकंदाचाच वेळ आहे आणि या वेळामध्येच ही प्राणप्रतिष्ठा जी आहे तर ती होणार आहे. आणि रामलल्लाची स्थापना झाल्यानंतर महापूजा होणार आहे आणि महाआरतीसुद्धा यानंतरच होणार आहे. आणि बघा, मग आपल्याला आपल्या घरामध्ये पूजा ही नक्की कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, तर पहा, आपल्याला जेव्हा या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा म्हणजे स्थापना झाल्यानंतरच आपल्याला आपल्या घरामध्ये पूजा ही करायची आहे. म्हणजे तुम्ही दुपारी साडेबारा वाजल्यानंतरनं तुम्ही रात्री सात ते आठ वाजेपर्यंत ही पूजा तुम्ही कधीही करू शकतात. ज्यांना वेळ आहे त्यांनी सायंकाळी ही पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे सूर्यास्तानंतर पाच वाजल्यानंतर ही पूजा आपल्याला करायची आहे. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. आता ही पूजा कशी करायची आहे, तर आपल्या घरामध्ये एखादा रामाचा फोटो असेल तर तो फोटो घ्यायचा आहे, तो फोटो आपल्याला एका पाटावरती ठेवायचा आहे आणि यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला एक श्रीराम ज्योत म्हणून सुद्धा लावायची आहेत. ही कशी लावायची हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. सोबतच आपल्याला हा जो दिवस आहे तर हा दिवाळी म्हणून साजरा करायचा आहे. या दिवशी आपल्याला पाच दिवे सुद्धा लावायचे आहेत. पाच दिवे हे कोणत्या ठिकाणी लावायचे आहेत हे सुद्धा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर अशी ही सगळी पूजा जी आहे तर ती आपल्याला आज सायंकाळी तुम्ही सूर्यास्तानंतर केली तरीही चालेल किंवा ज्यांना सायंकाळी वेळ नाही त्यांनी आज दुपारी साडेबारा वाजेनंतर ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. श्रीराम ज्योत आपल्याला लावायचे आहेत. हा एक मोठा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये कलाव्याची वात तुम्हाला टा-, लावायची आहे. तिळाचं तेल किंवा शुद्ध गाईचं तूप घालून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना हा संपूर्ण रात्रभर आपल्याला चालू ठेवायचा आहे आणि जी पूजा आपण मांडणार आहे ती सुद्धा संपूर्ण रात्रभर आपल्याला तशीच ठेवायची आहे. यानंतर बघा, तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे प्रत्येकाने आपल्या घरासमोर एक भगवा झेंडा जो असतो तर तो आपल्याला आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला जर कुठे आज गोमूत्र भेटलं तर ते गोमूत्र तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे किंवा बघा तुम्ही एखाद्या पूजेचा जिथं साहित्य मिळतं तिथे जाऊन तुम्हाला गोमूत्राची एक छोटीशी बॉटल घेऊन यायची आहे आणि संपूर्ण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. हे शिंपडल्यामुळे आपलं घर पूर्ण शुद्धीकरण होईल, आपल्या घरातली सगळी निगेटिव्हिटी ही निघून जाईल आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा निर्माण होईल. यामुळे आपल्याला हा एक छोटासा उपायसुद्धा आज आवर्जून करायचा आहे. आज जो दिवस आहे तर हा अतिशय शुभ दिवस आहे. या दिवशी या रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा ही करणार आहे. बावीस जानेवारी हा जो दिवस आहे तर हा पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथी आहे आणि नक्षत्र मृगाशिरा या ब्रह्मयोग या दिवशी आहे आणि त्यानंतर इंद्रयोग आहे. ज्योतिषांच्या मते बावीस जानेवारी ही जी कर्मद्वादशी आहे तर ही द्वादशी तिथी भगवान विष्णूंना समर्पित केली जाते. आणि बघा, भगवान श्री हरी विष्णू हा एक रामाचाच अवतार आहे. या दिवशी भगवान विष्णूने कासवाचं रूप धारण केलं होतं असं सांगितलं जातं आणि धार्मिक ग्रंथानुसार असं सुद्धा म्हटलं जातं की या दिवशी भगवान विष्णूने कासवाचा अवतार घेतला आणि समुद्र मंथनात मदत केली होती. असा हा अतिशय दुर्मिळ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि आपण या दिवसाचे एक साक्षीदार आहेत. आपण स्वतःला खूप नशीबवान समजायचं आहे की आपल्या आयुष्यामधले हा दिवस जो आहे तर तो आलेला आहे. तर पहा, अनेक वर्षांची प्रतीक्षा संपलेली असून प्रभू राम खऱ्या अर्थाने अयोध्येत विराजमान होत आहे आणि यामुळे संपूर्ण देशभरात आनंद आणि उत्साहाच्या लहरी ज्या आहेत त्या त्या पसरलेल्या असून संपूर्ण देश जणू काही पुन्हा एकदा दिवाळी साजरी करणार आहे. म्हणूनच आपल्याला आज दिवाळी ही साजरी करायची आहे. तसेच या दिवशी आपल्याला अतिशय उच्च कोटीची सेवा करायची आहे, जेणेकरून या दिवसाचं आपल्याला फळ प्राप्त होईल. पहा, या दिवशी आपल्याला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही रामाची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये विषम संख्येमध्ये या स्तोत्राचं पठण करायचं आहे. मग तुम्ही एक वेळा करा किंवा तीन वेळा करा किंवा तुम्ही एक वेळा याचं पठण केलं आणि बाकी तुम्ही घरामध्ये मोबाईलमध्ये लावून दिलं आणि फक्त श्रवण केलं तरीही चालेल. जास्तीत जास्त आपल्या स्तोत्राचं पठण करायचं आहे.
यामुळे नक्कीच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही तयार होईल आणि आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याला या दिवसाचं फळसुद्धा नक्कीच प्राप्त होईल. तसेच आपल्याला जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा होईल तेवढा जास्तीत जास्त जप करायचा आहे. आपल्या घरामध्ये पहा, तुम्ही मोबाईलवरती लावून द्या किंवा तुम्ही काहीतरी काम करत आहे घरामध्ये, काम करता करता सुद्धा तुम्हाला या मंत्राचा जप जो आहे तर तो जास्तीत जास्त करायचा आहे. आता घरामध्ये जर स्त्रीला मासिक धर्म असेल तर ही जी पूजा आहे ना, ही पूजा घरातले पुरुष किंवा मुलंसुद्धा करू शकतात. आणि ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे अशा स्त्रियांनी फक्त नामस्मरण करायचं आहे आणि जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त जप करायचा आहे. तुम्हाला सुद्धा नक्कीच या सेवेचं फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. कारण भारतीयांचे अवघे जीवन जे आहे तर ते श्रीरामांनी व्यापलेले आहेत. अयोध्येत श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा स्थापन सोहळा जो आहे तर तो आज संपन्न होणार आहे. आणि बघा, पाचशेहून अधिक वर्षानंतर श्रीरामांच्या अयोध्येमध्ये राम मंदिर हे बनलेलं आहे आणि केवळ भारतातच नाही तर जगभर या सोहळ्याचा उत्साह, आनंदाचे वातावरण हे होणार आहे. यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये होईल तेवढी सेवा ही करायची आहे. सोबतच आपल्या शेजारी एखादं रामाचं मंदिर असेल तिथे जाऊन आपल्याला कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. तसेच जर तुमच्या गावामध्ये बघा, प्रत्येक गावामध्ये हनुमानाचं मंदिर हे असतंच आणि श्रीरामांचे भक्त जे आहेत, प्रिय भक्त जे आहेत तर ते हनुमान होते. म्हणून आपल्याला हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन एक तुळशीची जी माळ आहे तर अकरा तुळशीचे पानं घ्यायचे. या पानांवरती तुम्हाला बघा कुंकवाने राम राम असं लिहायचं आहे आणि राम लिहिल्यानंतर न तुम्हाला त्या तुळशीच्या पानांची माळ बनवायची आहे. एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला चार वाती लावायच्या आहेत. चौमुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुमच्याकडे जे पण तेल आणि तूप असेल ते तुम्हाला दिव्यात टाकायचं आहे आणि असं एक चौमुखी दिवा आणि ही एक तुळशीच्या पानांची माळ जी आहे तर ती आपल्याला आज हनुमानांना आवर्जून अर्पण करायची आहेत. यामुळे सुद्धा नक्कीच तुमच्यावरती जे श्रीराम प्रभू आहे तर हे प्रसन्न होतील आणि हनुमानाचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद हा प्राप्त होईल. यासाठी आपल्याला आज आवर्जून हनुमानाला एक तुळशी पत्रक होईना किंवा तुळशीच्या पानांची माळ ही आपल्याला आवर्जून अर्पण करायची आहेत आणि असं एक दिवा सुद्धा आपल्याला नक्कीच लावायचा आहे. ज्या प्रकारे आपण दिवाळी आणि गुढीपाडवा हा साजरा करतो, असं म्हणतात की त्यावेळी राम हे अयोध्येमध्ये आले होते आणि त्यामुळेच दिवाळी ही साजरी केली जाते किंवा गुढीपाडवा जो आहे तर तो साजरा केला जातो. त्याच प्रकारे आपल्याला आजचा हा दिवस जो आहे तर तो साजरा करायचा आहे.
घरासमोर रांगोळी काढायची आहेत. घरामध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची पूजा करायची आहेत. अयोध्यावरून आपल्याला मिळालेल्या अक्षदा आहेत, त्याचबरोबर जे निवेदन आहे आणि जी तिथल्या अयोध्यामध्ये जे राम मंदिर आहे तर त्या मंदिराचं जो फोटो म्हणजे जी प्रतिमा आपल्याला आलेली आहे तर त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्या अक्षदा ज्या आहेत तर त्या काय करायच्या याचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही बघून त्या अक्षदा ज्या आहेत तर त्या प्रकारे तुम्हाला उपाय करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आजचा हा जो दिवस आहे तो तुम्हाला साजरा करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.